माझ्या नव्याच्या गैरहजेरीत शेजारचे काका वारंवार घरी येत असत. एके दिवशी ते माझ्या घरी आले आणि अचानक म्हणाले, स्वानंदी, तू मला खूप आवडतेस. हे ऐकून मी चकित झाले. त्या क्षणी त्यांनी माझा हात हातात घेतला आणि म्हणाले, माझे मन ओळख. मला माहिती आहे, तुझा नवरा बाहेर असल्यामुळे तुझ्या काही अपेक्षा अपूर्ण राहतात. त्या मला तुझ्या पूर्ण करायच्या आहेत. असं म्हणून ते मला जवळ घेऊ लागले. त्यामुळे माझ्या भावना जाग्या झाल्या आणि त्याच वेळेस दाराची कडी वाजली. पुढे काय घडलं ते आपण या कथेमध्ये पाहणार आहोत. माझे नाव स्वानंदी आहे. मी गावाकडे राहते. गावामध्ये आमचे एक छोटेसे घर आहे. आता माझे वय बत्तीस वर्ष आहे, पण मी खूप दिसायला सुंदर असल्यामुळे अजूनही बावीस ते तेवीस वर्षांची वाटते. माझ्या नव्याचे नाव सुमित आहे. ते पाठीमागच्या वर्षापासून बाहेर मुंबईला जॉब करतात. माझे लग्न होऊन जवळपास सहा वर्षे झाली. आम्हाला एक मुलगी आहे. सुमित बाहेर मुंबईला जॉबला असल्यामुळे घरची सर्व जबाबदारी माझ्यावरती आहे. मी घरी एकटी राहून सर्व जबाबदारी सांभाळते. आमचा संसार खूप सुखात आणि आनंदात चालला होता, पण कधी बदल झाला काही कळालेच नाही. आमचा शेजारीच एक काका राहतात. त्यांचे वय साधारण सदतीस वर्षे असेल. कालच ते काका आमच्या घरी आले. माझे पती जॉबवर गेल्यापासून ते नेहमी माझ्या घरी येत असत. एकदा मी त्या काकांना विचारलं, तुम्ही आमच्या घरी रोज का येत असता? पण त्यांनी माझ्या बोलण्यावरती फारस काही लक्ष दिलं नाही. त्यांच्या मनात काय चाललंय ते मला माहिती नव्हतं. एका दिवशी दुपारी आमच्या घरी आले. माझ्याजवळ येऊन उभे राहिले व म्हणाले, स्वानंदी, तू खूप सुंदर दिसतेस. हे ऐकून आश्चर्यचकित झाले. पाठीमागे वळून पाहिले तर ते काका होते. काकांना मी म्हणाले, तुम्ही चांगला विनोद करता काका. यावर ते काका सिरियस होत म्हणाले, स्वानंदी, मी तुझी चेष्टा करत नाही. मला तू खरंच खूप आवडतेस. मला तुला चोरून पाहायला आवडते, म्हणून मी सारखे इथे येत असतो. काका या पद्धतीने बोलले की मला अस्वस्थ वाटू लागले. मी थोडा विचार करून बोलले, काका, तुम्ही हे काय बोलत आहात याचा अर्थ कळतो का तुम्हाला? तसं नाही स्वानंदी, फक्त तुझ्याजवळ बसून बोलावंसं वाटतं. यानंतर काकांनी मला विचारले, तुझा नवरा कधी येणार आहे? मी म्हणाले, त्यांना अजून एक दोन महिने तरी लागतील.
यावरती काका म्हणाले, स्वानंदी, मला तुझी खूप काळजी वाटते. तुझ्या नव्याला जर तुझी काळजी असती तर त्याने तुला असं एकटीला इथे सोडून गेला नसता. तुझ्या नव्याने इथे थांबून काहीतरी दुसरे काम केले तरी चालले असते, पण त्याला तुला बरोबर न्यायचे नव्हते. त्याला बाहेर मौजमजा करायची होती. बोलता बोलता काकांनी माझा हात धरला. माझे अंग शहारले. त्यांच्या या बोलण्याने माझ्या मनात थैमान घातले. वेगवेगळे विचार येऊ लागले. मी किती दिवस माझ्या नव्यापासून दूर राहणार? माझे मन म्हणत होते, मी माझ्या नव्याकडून प्रेम अनुभवण्याची अपेक्षा करत होते. काही दिवसांनी ते दिवस परत येणार नाहीत. मी हा सर्व विचार करत होते, तेवढ्यात काकांनी मला अजून जवळ ओढले आणि म्हणाले, स्वानंदी, तू जास्त विचार करू नकोस. एवढे म्हणून काका घरातून निघून गेले. काका निघून गेले नंतर माझ्या मनात प्रश्नांचे काहूर माजू लागले. काका येण्याचा हेतू काय होता? काकांचे वय जरी सदतीस असले तरी ते धष्टपुष्ट होते, तंदुरुस्त होते आणि देखणे सुद्धा होते. त्यांचा गावामध्ये खूप मोठा बिझनेस होता. त्यांचं मन माझ्यावर आलं असावं. मी माझ्या पतीपासून इतके दिवस दूर राहत आहे. या गोष्टीचा फायदा घेतला आणि माझ्या मनात जागा बनवायला सुरुवात केली. नात्यांना काही मर्यादा असतात, म्हणून काकांनी व्यवस्थित विचार करून पाऊल ठेवायला सुरुवात केली. मी स्वानंदीच्या डायरेक्ट जवळ आलो आहे हे तिला खटकणार. जर असं झालं तर घराच्या शांततेत गोंधळ निर्माण होईल आणि नातं तुटून जाईल, असं काकांना वाटलं असावं. काका गेल्यापासून मी त्यांच्याबद्दल विचार करत होते. रात्रीही मला त्याच विचारामुळे झोप आली नाही. मला एकटेपणाची जाणीव होऊ लागली. नवराच्या दूरतेने माझ्या भावना हेलावल्या होत्या. तेव्हा मी त्यांना सांगणार की तुम्ही बाहेर कामाला जाऊ नका. तुम्ही इथेच गावात काहीतरी काम करत राहा आणि शहरात काम करायचे असेल तर मला तुमच्याबरोबर घेऊन चला. मी तुमच्याशिवाय राहू शकत नाही. दोन महिन्यानंतर माझे पती परत घरी आले. तुम्ही इथे नसल्यामुळे मला खूप एकटे वाटत होते. तुम्ही आपल्या गावातूनच काहीतरी काम सुरू करा. याचा सर्वांनाच फायदा होईल. नाहीतर मला व आपल्या मुलांना घेऊन शहरामध्ये चला. यावरती माझा नवरा सुमित म्हणाला, आपल्या चेहऱ्याकडे आणि वयाकडे बघ.
मी थोड्या रागाने उत्तर दिले, माझ्या वयाला काय झाला आहे? या वयात लोक लग्न करतात, प्रेमसंबंध ठेवतात. सुमितने माझ्या बोलण्याचे काहीच उत्तर दिले नाही. तो एक आठवडाभर इथेच राहिला. एक आठवडाभर त्याच्याकडून मला भरभरून सुख मिळाले. मला असे वाटत होते की माझा नवरा कायमस्वरूपी माझ्याजवळच राहावा. मला त्याच्याकडून भरभरून प्रेम मिळावे. जेव्हा माझा पती माझ्यापासून दूर असतो तेव्हा मला करमत नाही. पतीबरोबर घालवलेल्या रात्रींची आठवण मला खूप त्रास देत होती. या विचारांच्या गडबडीत काकांच्या बोलण्याचा विचार माझ्या मनात फिरत राहतो आणि त्यांना भेटण्याची आतुरता लागून राहते. नवरा गेल्यानंतर मी त्या काकांबद्दल विचार करू लागले. नवरा जाऊन दोन दिवस झाले तरी काका आले नव्हते. काका माझ्यावर नाराज झाले असतील का? किती दिवस झाले तरी ते माझ्या घरी आले नाहीत. तिसऱ्या दिवशी अचानक घराचा दरवाजा वाजला. मी दरवाजा उघडला तर समोर काका उभे होते. दरवाजा उघडताच काका लगेच आतमध्ये आले. दरवाजा बंद केला. मी व काकांनी काही वेळ खूप गप्पा मारल्या. काही वेळानंतर मी स्वयंपाकघरात जाऊन आमच्या दोघांसाठी चहा बनवला व बाहेर घेऊन आले. चहा पिता पिता काका म्हणाले, तुझा नवरा येऊन गेला का? मी उदासपणे उत्तर दिलं, हो, आले होते, पण एक आठवडा राहून पुन्हा ते शहरात कामावर गेले. माझ्या उदासीनतेचा विचार करून काकांच्या मनात विचार आला असावा की ही तर खुश नाही आहे. त्यांनी संधीचा फायदा घेत, स्वानंदी, मला तुला काही सांगायचे आहे, पण थोडी भीती वाटते. तू वाईट मानणार नाही ना, असे म्हटले. मी म्हणाले, नाही काका, बोला. तुमच्या मनात काय आहे ते बोला. काका मला म्हणाले, स्वानंदी, तुम्ही मला तर खूप आवडते. त्यांच्या आवाजात एक वेगळाच कंप होता, जणू बराच काळ दाबून ठेवलेलं मन आज शब्दांत ओसंडून वाहत होतं. असं म्हणून त्यांनी खिशातून एक ताजं लाल गुलाबाचं फूल काढलं. गुलाबाच्या पाकळ्यांवर अजून थोडासा द्वबिंदू चमकत होता. त्यांनी ते हळूवार माझ्या हातावर ठेवलं. माझं तुझ्यावर प्रेम जडलं आहे, ते म्हणाले, नजरेत एक खोल प्रेम आणि हुरहुर घेऊन. मी क्षणभर त्यांच्या डोळ्यात पाहिलं. त्या नजरेत इतकी प्रामाणिकता होती की माझं मन हललं. तरी मी ते फूल परत त्यांच्या हातात दिलं. काका, तुमच्या प्रेमाचा अर्थ काय तुम्हाला माहिती आहे का?
आपल्या दोघांच्या वयामध्ये किती फरक आहे. आणि तसेही मी तुमची कोणी नाही. यावर ते हलकेच हसले, पण त्या हसण्यात वेदना होती. माझ्या मनाचं काय करू, स्वानंदी? ज्या मनाने तुझ्यावर प्रेम केलं आहे. मला तुझ्याशिवाय काहीच दिसत नाही. दिवस असो वा रात्र, तुझाच विचार डोक्यात असतो. मी कॉटवर बसले होते. दिव्याचा मंद प्रकाश खोलीत पसरलेला होता. बाहेर हलकीशी वाऱ्याची झुळूक आणि चुलीच्या धुराचा गंध हवेत मिसळला होता. काका माझ्यासमोर उभे होते. काय माहिती त्यांना काय वाटलं. ते माझ्या जवळ येऊन बसले. त्यांच्या हालचालीत घाई नव्हती, पण एक प्रकारची अस्वस्थता होती, जणू बराच काळ ते स्वतःला थांबवत होते. त्यांच्या शरीरातून येणाऱ्या सुगंधाने वातावरण अजून दाट झालं. त्यांनी हळूवार माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि मी एक क्षण त्यांच्या उष्ण स्पर्शात हरवले. तो स्पर्श मृदू पण घट्ट होता, जणू त्यातून शब्दाविना खूप काही सांगितलं जात होतं. त्यांनी मला हळूच आपल्या दिशेने ओढलं. माझं हृदय जोराने धडकत होतं आणि काळजीच्या त्या साखळ्या क्षणभरासाठी तुटल्या. मी त्यांच्या जवळ डोळे मिटून बसले आणि तो क्षण जणू वेळेत गोठून गेला. काकांनी थोडं मागे सरकून त्यांच्या खिशातून मोबाईल काढला. माझ्या हातात त्यांचा नंबर लिहून दिला, जणू तो एक गुप्त दुवा होता जो आपल्याला जोडून ठेवणार होता. मला विसरू नकोस, ते कुजबुजले आणि मग माझ्या कपाळावर हळूवार चुंबन घेतलं. त्यांच्या ओठांचा तो कोमल स्पर्श माझ्या मनात खोलवर कोरला गेला. ते निघून गेले, पण खोलीत अजूनही त्यांचा सुगंध, त्यांच्या स्पर्शाची ऊब आणि त्यांच्या शब्दांचा आवाज घुटमळत राहिला. त्यानंतर काका वारंवार माझ्या घरी येऊ लागले, फोनवर बोलू लागले आणि चॅटवरच्या प्रत्येक शब्दातून एक अदृश्य पण तीव्र नातं अधिक घट्ट होत गेलं. त्या रात्री मी खिडकीजवळ बसून चंद्रप्रकाशात रस्त्याकडे पाहत होते. वारा हलका होता, पण मन मात्र अस्वस्थ. मोबाईलवर काकांचा मेसेज आला, स्वानंदी, थोड्या वेळाने मी तुझ्या घराजवळ असेन. भेटशील? मी काही क्षण विचारात पडले, पण बोटांनी नकळत हो असा रिप्लाय पाठवला. अर्धा तासात दरवाजावर तीन हलक्या टपा ऐकू आल्या. मी हळूच दरवाजा उघडला. काका उभे होते, पांढरा शर्ट थोडा उघडलेला, डोळ्यांत नेहमीसारखीच गहिरी नजर.
फार वेळ नव्हे, फक्त तुला पाहायचं होतं, ते म्हणाले. मी त्यांना आत बोलावलं. घरात मंद दिव्याच्या प्रकाशात त्यांच्या चेहऱ्यावर सावल्या आणि उजेड एकत्र खेळत होते. ते जवळ आले आणि काही न बोलता माझा हात हातात घेतला. तो स्पर्श एवढा उबदार होता की माझ्या डोळ्यात हलकी पाणी जमा झाली. स्वानंदी, आज तुझ्याशिवाय काहीच चांगलं वाटलं नाही. दिवस कसा गेला माहिती नाही. त्यांच्या आवाजात एक वेदना होती. मी काही बोलले नाही, फक्त त्यांच्या हाताची पकड घट्ट केली. अचानक त्यांनी मला जवळ ओढलं. माझं कपाळ त्यांच्या छातीवर टेकलं आणि त्यांच्या हृदयाची ठोके माझ्या कानाजवळ जाणवली. तो ठोका माझ्या श्वासाशी मिसळला आणि मी पूर्णपणे शांत झाले. काकांच्या हातांनी माझ्या कमरेभोवती घट्ट वळसा घातला. त्या स्पर्शात फक्त उत्कटता नव्हती, तर एक प्रकारचं मालकासारखं आपलेपण होतं. मी हळूच वर पाहिलं आणि त्यांच्या नजरेतला जळता ओढ पाहून माझ्या ओठांवर हलकं थरथराट आलं. ते हळूच माझ्या गालावर हात फिरवत म्हणाले, तू मला एवढी आवडतेस की तुझ्याशिवाय माझा प्रत्येक क्षण अपूर्ण वाटतो. मी काही उत्तर दिलं नाही, पण माझ्या डोळ्यांनी त्यांना कळलं की मीसुद्धा आता हळूहळू त्या भावनांना शरण जात आहे. क्षणभरात त्यांच्या ओठांनी माझ्या कपाळावर चुंबन ठेवलं, मग गालावरून हळूहळू जवळ येऊ लागले. त्या क्षणी बाहेरचा वारा जास्त जोरात वाहू लागला, पण घरात मात्र फक्त आपल्या श्वासांचा आणि हृदयाच्या ठोक्यांचा आवाज राहिला. एका दिवशी माझे पती आले, तेव्हा गावातीलच एका व्यक्तीने सांगितले की तुमच्या घरी शेजारचे काका सारखेच येत असतात. माझ्या पतीला माझ्यावरती संशय आला. यावरती माझ्या पतीने मला विचारले, तुझं आणि काकांचं काय चालू आहे? त्यावरती मी म्हटले, आमचं असं काही चालू नाही. काका असंच लहान बाळाशी खेळायला व चौकशी करायला येतात. तुम्ही काकांना जाऊन विचारू शकता. यावरती पती म्हणाले, तू विचार कर. मी तुझ्या आणि बाळासाठी एकटा बाहेर राहतो, कसं वाटत असेल. नंतर मला जाणवलं की माझ्या पतीचे कोणीतरी कान भरले आहेत. ते आठवड्यानंतर कामावरती जाणार होते, पण ते कामावरती गेले नाहीत. ते सारखे चिंतेत राहू लागले. एके दिवशी ते घरातून बाहेर कामावर जात आहे असे सांगून निघून गेले आणि त्याच दिवशी दुपारी परत आले. घराचा दरवाजा उघडला. दरवाजा उघडल्याबरोबर मी आश्चर्यचकित झाले. पाहते तर दारात माझा नवरा उभा होता. मी आणि काका घरात एकत्र होतो. माझ्या नव्याने आम्हाला त्या अवस्थेत पाहिले होते. त्यांचा पारा खूप चढला होता.
तो पळत आला आणि मला मारू लागला. याचाच फायदा घेत शेजारचे काका पळून गेले. त्यांनी मला खूप मारले. यानंतर मी त्यांच्या पायावरती पडून रडू लागले. मी त्यांना म्हटले, यात माझी चूक नाही. मी तुम्हाला कितीतरी वेळा म्हटले होते, मला तुमच्यासोबत सिटीमध्ये घेऊन चला. तुम्ही लक्ष दिलं नाही. तुम्ही त्याच वेळेस मला बाहेर घेऊन गेला असता तर आता ही चूक माझ्या हातून घडली नसती. मी तुमच्यासोबत लग्न केलं होतं आणि मी फक्त तुम्हाला सर्व आनंद मिळवण्याची इच्छा होती. पण तुम्ही म्हणाला की माझं वय वाढलं आहे. आता मला सांगा, तुम्हाला तर वय कमी झालं नाही ना? तुमच्या पत्नीचे वय वाढलं नाही ना? तरीही माझ्या भावना कशा संपुष्टात येऊ शकतात? या वयामध्ये महिलेला आपल्या पतीची जास्त गरज असते. जर या वयात पत्नीला सुख नाही भेटले तर ती वाम मार्गाला लागते, मग ती ह्या गोष्टी करण्यासाठी भाग पडते. हे सगळं मी पतीला समजून सांगितलं आणि रडत होते. यानंतर त्याने माझ्याकडे विचित्र नजरेने पाहिलं. बहुतेक त्यांना त्यांच्या चुक्यांचा अनुभव आला असेल. ते मला म्हणाले, हो, याबाबत मी चूक केली आहे. मी आपल्या कुटुंबाची काळजी घेतली नाही. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. नवरा म्हणाला, मी तर तुझ्यावरती विश्वास ठेवला होता. मला वाटलं माझी बायको खूप चांगली आहे. पण मला काय माहिती होतं की तूही असं वागू शकशील. माझ्या पश्चातापात मी जळत होते आणि त्यांच्याशी माफी मागत होते. मी माझ्या पतीला म्हणाले, माझी एवढी चूक पदरात घ्या, इथून पुढे मी कधीही अशी वागणार नाही. त्यांनी मला माफ केले. पण त्यांच्या मनात त्या दिवसाचं दुःख नेहमीच आयुष्यभर त्यांच्याबरोबर राहिलं. कारण संबंधामध्ये एकदा चूक झाली की ती कायमची लक्षात राहते. काही काळानंतर माझ्या पतीने पैशांचा जुगाड केला व घरीच किराणा दुकान चालू केले. माझ्या नव्याने शेजारील काकांशी संबंध तोडला. हळूहळू मी पाठीमागे घडलेल्या घटना विसरून आता आपल्या पती आणि मुलांसोबत आनंदाने संसार करत आहे. या घटनेतून आपल्याला असे शिकायला मिळते की महिला व पुरुष या सर्वांच्या भावनांचा आदर करायला हवा. जर आपण एकमेकांच्या भावना, त्यांचे प्रेम समजून नाही घेतले तर अशा प्रकारच्या घटना नेहमीच घडतात. पती पत्नीने परस्परांच्या भावना आणि गरजा स्पष्टपणे बोलून व्यक्त कराव्यात.
जर स्वानंदीने लवकरच आपल्या नव्याशी मनमोकळेपणाने संवाद साधला असता तर ती भावनिकदृष्ट्या एकटी पडली नसती. एकदा जर विश्वास तुटला तर तो परत मिळवणे अवघड होते. पती-पत्नीच्या नात्यात पारदर्शकता आणि प्रामाणिकपणा असणे खूप गरजेचे आहे. काही लोक परिस्थितीचा गैरफायदा घेतात, त्याला बळी पडू नये, त्यावरती आवाज उठवावा. शेजारच्या काकाने स्वानंदीच्या भावनिक दुर्बलतेचा गैरफायदा घेतला. कोणत्याही महिलेला किंवा पुरुषाला अशा प्रकारे फसवणे, त्यांच्या भावनांशी खेळणे योग्य नाही. शेवटी स्वानंदीला आपल्या चुकांची जाणीव होते आणि ती पतीशी नातं सुधारण्याचा प्रयत्न करते. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली? आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.